नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आम्ही मैत्रिणीच्या कार्यक्रमासाठी गेलो होतो आणि का हा योगायोग, आमच्या मैत्रिणीचे मिस्टर चव्हाण सर शिक्षक आहेत आणि त्यांचे सगळे मित्र शिक्षक आले होते. त्या काळाला आमचे मराठी शाळेचे सर आम्हाला भेटले, भारी वाटले राव.
हा व्यवस्थित उत्तम आहे ना सगळं?
सर नमस्कार, माझा युट्यूब चॅनल आहे आणि युट्यूब माझ्या चॅनल माध्यमातून आपण बऱ्याच लोकांचं गाठीभेटी असतात आणि त्यात तुमची देसाई सर आणि रणदिवे सर म्हटल्यावर आपल्या स्कॉलरशिपला आम्ही होतो आणि त्या आठवणी आपल्याला निघत्या आणि तुम्ही जे वाक्यप्रचार आणि म्हणी ज्या सांगितल्यात ते आमच्या म्हणजे झोपेतून उठले तरी पण लक्षात जाते सर.
तर या रिटर्न भेटला. होय, बर.
आणि स्कॉलरशिपला पण तुम्ही होता, म्हणजे आम्ही सागर असू दे, आम्ही असू दे, तुम्हाला हसूरमधल्या म्हणजे लोकांनी काय सांगायचं आणि आत्ताच्या पोरासनी काय सांगायचं आहे तुम्हाला?
खूप चांगलं तुम्ही बोलला, मला आनंद झाला.
हां,
मुलांनी शिक्षकांचा आदर ठेवला पाहिजे, आईवडिलांचा आदर ठेवला पाहिजे.
बरोबर आहे.
सर्व मुलांनी सकाळी लवकर उठलं पाहिजे, उठून व्यायाम केला पाहिजे आणि नियमितपणे ज्या गोष्टी करायला पाहिजे ते करायलाच पाहिजे, त्याला पर्याय नाही. आणि आताच्या मुलांना सांगायचं म्हटलं तर मोबाईलपासून ठराविक अंतरावर हवं. मोबाईलचा अति अतिरेक वापर नको. मिळालेला वेळ सत्कारणी लावणं भविष्य पिढीसाठी खूप काळाची गरज आहे. आणि ह्या गोष्टी जर करत गेलो तर आयुष्यात यश मिळवणं अजिबात अवघड नाही.
नाही, शंभर टक्के सर. आणि तुम्ही आम्ही स्कॉलरशिपला असताना हा दहा ते अकरा वाजेपर्यंत अभ्यास तुम्ही घेत होता आणि सकाळी लवकर सुद्धा उठत होता आणि आम्हाला एक क्षण खेळायचं पण आठवतात तुमचा खो खो खेळ. खो खो खेळाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
खो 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 हा गेम मुळात म्हणजे मी सिद्धनेरी हायस्कूलमध्ये मी पाहिला होता, पण खो खो खेळायचं जे हे आहे, माने सरांच्या आग्रहाखातर मी खो खो घेतला.
हां, बरोबर.
तुमच्या इथे येऊन मी खो खो खेळ चांगला शिकलो, म्हणजे शिकलो आणि मी तुम्हाला शिकवलं आणि त्याचा फायदा झाला की करवीर तालुक्यामध्ये खो खोमध्ये आपल्या हसूरगावचं नाव झालं.
हां, बरोबर आहे.
महत्त्वाचं म्हणजे काय, तो खेळ तुमच्या इथे येऊन शिकलो आणि तुम्हाला शिकवलं आणि ते अशा प्रकारे मी खेळ तुम्हाला शिकवला की आपण जिंकलो पाहिजे.
हां हां, बरोबर.
त्यासाठी मग तुमचा खूप चांगला प्रयत्न. पहाटे पाच वाजता तुम्ही येत होता, पाच ते सहा खेळलो, परत संध्याकाळी सहा ते आठपर्यंत आपण खो खो खेळलो आणि करवीर तालुक्यामध्ये हसूरगावचं नाव झालं.
हां, आणि देसाई सर म्हणून होत होता तुमच्याबरोबर आणि तुम्हाला अन्नमाने सन्न म्हणत होते लोक, आठवते का तुम्हाला?
याची आठवण मला. होय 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 आम्ही दोघे दिसासारखं असल्यामुळं आमचे बकरू शिंदे मुख्याध्यापक, त्यांचं नाव अनम होतं आणि मला मला सनम म्हणायचे.
हा हा, बर.
मला विश्वास असं कधी म्हणायचे नाहीत, मला सनम म्हणायचे. त्यांना आमची जोडी नवीन असल्यामुळे खूप आवडायची.
हा,
आम्ही आनंदाने ते नाव स्वीकारलं होतं, ते आनमच होते. मी
अन्नमाने सनम. <laughs> लय मस्त वाटलं. आणि भावी आयुष्यासाठी तुमचं रिटायरमेंट झाले, तुमच्या आयुष्य सुकर जावो. आमच्या हसूरच्या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्याकडनं तुम्हाला खूप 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 शुभेच्छा.
चला असंच भेटत जाऊया, सर्वजण एकत्र या.
नमस्कार.
फार सगळा खर्च मी करतो, पण आपण एकत्र भेटू.
आणि तुम्ही हसूरला नक्की या.
हा, येतो येतो, येऊन येऊन जाऊ, भेटून जातो.
हो, नक्की हसूरला नक्की या तुम्ही.
भेट
मी मला तुम्ही ओळखला नक्की, Mahesh Bagadi हॉटेलवाले.
Mahesh हो, ओळखलं ओळखलं.
ओके ओके, चालते, नमस्कार.